नमस्कार, आता आपण पाहणार आहात गुरुकुल प्रणाली, एक प्राचीन शिक्षण प्रणाली. गुरुकुल पद्धतीचे फायदे, आधुनिक शिक्षण प्रणालीशी तुलना. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कळवण्याकरिता कमेंट करा. चला तर पाहूया भारतातील शिक्षण गुरुकुल प्रणाली. गुरुकुल शिक्षण प्रणाली म्हणजे काय? रचना आणि कार्यपद्धती, आधुनिक शिक्षण प्रणालीशी तुलना, गुरुकुल पद्धतीचे फायदे, आव्हाने आणि टीका, गुरुकुल पद्धतीचे भविष्य आणि निष्कर्ष, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गुरुकुल प्रणाली एक प्राचीन शिक्षण प्रणाली आहे. शाळेतील गोळीबार, अंमली पदार्थाचे व्यसन, शरीर संबंधाचा अतिरेक, धूम्रपान, मद्यपान, महिलांवर बलात्कार, लहान वयातच आत्महत्या, समाजातील ज्येष्ठांप्रती अनादर दाखवणे. गुरुकुल पद्धतीसारखी शिक्षण पद्धती स्वीकारली असती तर हे टाळता आले असते. भारतातील शिक्षण गुरुकुल प्रणाली. गुरुकुल पद्धती ही भारतातील प्राचीन शिक्षण पद्धतीपैकी एक आहे. या पद्धतीमध्ये ऋषी किंवा शिक्षकांनी वनवासी आश्रमामध्ये चालवलेल्या निवासी शाळा समाविष्ट आहेत. शिष्य म्हणून ओळखला जाणारा विद्यार्थी गुरुसोबत राहतो आणि तोंडी सूचना, व्यावहारिक अनुभव आणि नैतिक शिक्षणाद्वारे शिकतो. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास शिकवला जातो. त्याचबरोबर त्याला नीतिमत्ता आणि कौशल्याचे ज्ञान दिले जाते. पारंपरिकपणे गुरुकुलांनी ज्ञान जतन करण्यात आणि प्रसारित करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. यामध्ये या गोष्टींचा शोध घेतला जाईल. आता आपण गुरुकुल प्रणाली म्हणजे काय ते पाहूया. गुरुकुल शिक्षण पद्धती ही एक प्राचीन भारतीय परंपरा होती, जिथे विद्यार्थी एकाकी जंगलात
guru किंवा शिक्षकांच्या.
मार्गदर्शनाखाली राहत असत आणि शिकत असत. सुमारे पंधराशे ईसापूर्वी सुरू झालेली ही प्रणाली समग्र विकासासाठी शैक्षणिक शिक्षणाला नैतिक आणि आध्यात्मिक वाढीशी जोडते. प्रमुख तत्वामध्ये वैयक्तिक मार्गदर्शन, अनुभवात्मक शिक्षण आणि शिस्त यांचा समावेश आहे, ज्यामध्ये आदर, स्वावलंबन आणि सामुदायिक सेवेवर आधारित मूल्ये आहेत. या प्रणालीने शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यात एक घनिष्ठ संबंध विकसित केला, ज्यामुळे बौद्धिक, नैतिक आणि व्यावहारिक कौशल्यामध्ये संतुलन साधणारी शिक्षण प्रणाली निर्माण झाली. रचना आणि कार्यपद्धती.
गुरु शिष्य संबंध परस्पर आदर आणि समर्पणावर आधारित आहेत. गुरु विद्यार्थ्यांना ज्ञान देतात आणि शैक्षणिक आणि वैयक्तिक विकासाद्वारे मार्गदर्शन करतात. गुरुकुलाच्या दैनंदिन दिनचर्येत पहाटे उठणे, त्यानंतर ध्यान, कठोर अभ्यास आणि सामुदायिक जीवन याचा समावेश होतो. यात वेद, धर्मग्रंथ, तत्त्वज्ञान, कला आणि विज्ञान यासारख्या विषयांचा समावेश आहे. विद्यार्थी तोंडी प्रसार आणि व्यावहारिक वापराच्या रोट पद्धतीद्वारे शिकतात. समग्र शिक्षण ही या प्रणालीची गुरुकिल्ली आहे. शिस्त आणि नैतिक मूल्य आत्मसात केली जातात आणि शिक्षक विद्यार्थी यांच्यातील मजबूत संबंध प्रस्थापित होतात, ज्यामुळे व्यापक शिक्षण अनुभव सुनिश्चित होतात. गुरुकुल पद्धतीचे फायदे. गुरुकुल पद्धतीचे अनेक फायदे आहेत. यामुळे विद्यार्थ्यांचा म्हणजेच शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या सर्वांगीण विकास होतो. हे नैतिक आणि नैतिक शिक्षण देऊन चारित्र्य घडवण्यास मदत करते. विद्यार्थ्यांना वैयक्तिक लक्ष दिल्याने शिक्षण हे व्यक्तीच्या गरजानुसार तयार केले जाते. या प्रणालीमध्ये विद्यार्थी थेट निसर्गाशी जोडले जातात आणि शाश्वत पद्धतीने जगतात. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पर्यावरणाच्या महत्त्वाबद्दल जागरूकता निर्माण होते. आधुनिक शिक्षण प्रणालीशी तुलना. प्राचीन भारतात उदयास आलेली गुरुकुल प्रणाली विद्यार्थी शिक्षकांच्या जवळच्या संवादाद्वारे समग्र शिक्षण आणि वैयक्तिकृत शिक्षणावर केंद्रित होती. आधुनिक शिक्षणात प्रमाणित अभ्यासक्रमांचा अवलंब करण्यावर भर दिला जातो, जो परीक्षा वेडा आणि तंत्रज्ञान जाणकार आहे. आज मोठ्या वर्गासह आणि रोटा लर्निंगसह शिक्षण पद्धती देखील कमी वैयक्तिकृत असू शकतात. गुरुकुल पद्धतीचे फायदे म्हणजे शिक्षक विद्यार्थी संबंध आणि वैयक्तिकृत शिक्षण हे अत्यंत प्रखर आहेत. तर तोटे म्हणजे त्या प्रणाली अंतर्गत मुलांना शिकण्यासाठी मर्यादित व्याप्ती आणि संसाधने. याउलट आधुनिक शिक्षणात केंद्रित अभ्यासक्रम हा एक फायदा असला तरी वैयक्तिक स्पर्शाचा अभाव या बाबतीत त्यात एक कमतरता आहे. समकालीन शिक्षणात गुरुकुलांची भूमिका. पारंपरिक भारतीय शिक्षण केंद्रे असलेली गुरुकुले आधुनिक पद्धती आणि प्राचीन ज्ञानाचे समकालीन शिक्षणाशी मिश्रण करून लक्ष वेधून घेत आहेत. उदाहरणार्थ, समग्र शिक्षण आणि शाश्वततेला प्रोत्साहन देणारी आधुनिक गुरुकुले शास्त्रीय शिकवणीद्वारे प्रेरित आहेत, जी सध्याच्या शिक्षण पद्धतीसह एकत्रित केली जातात. सध्याच्या शिक्षण प्रणालीमध्ये मार्गदर्शन आणि सामुदायिक कार्यावरील गुरुकुल तत्वाचा समावेश केल्यास सध्याच्या प्रचलित प्रणालीला पूरक ठरू शकते आणि बौद्धिक आणि नैतिक विकासाच्या शोधात अधिक संतुलन निर्माण होऊ शकते. आव्हाने आणि टीका. गुरुकुलामधील आव्हाने आणि टीका अशी आहेत. पायाभूत सुविधांमधील कमतरता, जसे की निसर्गाशी एकात्मता आणि तंत्रज्ञानाचा अभाव. गुरुकुलाचा शिक्षणाचा दृष्टिकोन सर्वसमावेशक नसू शकतो आणि तो आधुनिक शैक्षणिक मानकांपेक्षा पूर्णपणे कमी पडू शकतो. शैक्षणिक कौशल्यावर कमी लक्ष केंद्रित करून आध्यात्मिक आणि नैतिक शिक्षणावर जास्त भर दिला जातो. सांस्कृतिक मूल्य न गमावता विविध विषय आणि अध्यापन पद्धतीचा समावेश करून स्वतःचे आधुनिकीकरण करणे आवश्यक आहे. अभ्यासक्रम अद्ययावत केला जाईल आणि त्यानंतर प्रवेश मिळेल, जेणेकरून प्रणाली परस्पर विरोधी होणार नाही, तर आधुनिक शैक्षणिक मॉडेल्सना पूरक होईल, जेणेकरून शिक्षणावर एक समग्र आणि समावेशक दृष्टिकोन आणला जाईल. गुरुकुल पद्धतीचे भविष्य. व्यक्तिवादी सर्वांगीण शिक्षणावर भर देऊन गुरुकुल प्रणाली शिक्षणाच्या उदयोन्मुख मॉडेल्सवर प्रभाव पाडण्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. सरकारी आणि खाजगी उपक्रम गुरुकुलांना पुनरुज्जीवित करण्याचे आणि प्रोत्साहन देण्याचे मार्ग शोधत आहेत, ज्यामध्ये सांस्कृतिक परिणाम अबाधित आहे, परंतु समकालीन आवश्यकतांना पूरक आहे. हे एक प्रकारचे संकलित शिक्षण मॉडेल असू शकते, ज्यामध्ये गुरुकुलाची खोली आणि वैयक्तिक मार्गदर्शन आधुनिक तांत्रिक साधने आणि बदलत्या अभ्यासक्रमासह एकत्रित केले जाते. म्हणूनच हे मिश्रण शिक्षणाकडे एक संतुलित दृष्टिकोन प्रदान करेल. पारंपरिक शिक्षणाची समृद्धता टिकवून ठेवले आणि विद्यार्थ्यांना महत्त्वपूर्ण संबंधित कौशल्यांनी सुसज्ज करेल. आता निष्कर्ष पाहूया. गुरुकुल प्रणाली तिच्या सर्वांगीण शिक्षण आणि वैयक्तिक मार्गदर्शनासह विद्यार्थी आणि त्यांच्या शिक्षकामध्ये खूप जवळचे संबंध निर्माण करून आणि समग्र विकासावर भर देऊन प्राचीन शिक्षणाला आकार दिला आहे. आधुनिक शिक्षणात ते अधिक वैयक्तिकरण आणि विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोनासाठी प्रेरणा देणारे एक संभाव्य स्रोत आहे. गुरुकुल पद्धतीतील काही घटकांचा समावेश समकालीन शिक्षण पद्धतीच्या विस्ताराला चालना देण्यासाठी केला पाहिजे, ज्यामध्ये शैक्षणिक उत्कृष्टता आणि नैतिक विकासासह वैयक्तिक विकास दोन्ही समाविष्ट आहेत. संशोधनाचा प्रचार आणि शिक्षणाच्या विविध पद्धतींना पाठिंबा देणे. शिक्षण अनुभवाला समावेशकतेने समृद्ध करते आणि अधिक नाविन्यपूर्ण आणि कार्यक्षम अध्यापन पद्धतीसाठी मार्ग मोकळे करते. भारतातील गुरुकुल प्रणाली ही मार्गदर्शक नीतिमत्ता आणि सामायिक जीवनावर आधारित एक कालातील मॉडेल आहे. आधुनिक अध्यापन नवकल्पना आणि समग्र शिक्षणासह पुनर्जीवित केल्यावर ते परिवर्तनकारी शिक्षण निर्माण करते. हे मॉडेल केवळ शैक्षणिक यशच नाही, तर आध्यात्मिक आणि भावनिक वाढ देखील सुनिश्चित करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.